नमस्कार मित्रांनो, Ghe bharari या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या जुन्या पिढीने त्यांचे अर्धे आयुष्य हे लोक काय म्हणतील याचा विचार करून वाया घातले. त्यांना लोकांच्या मनातलं काय चाललंय हे वाचता येत होतं असं वाटतंय. आणि आताही नव्वद टक्के लोकांना दुसऱ्यांच्या मनात काय चाललंय हे वाचतंय. स्वतःला काय करायचे आहे, आपलं लक्ष्य काय आहे, ध्येय काय आहे याकडे फोकस केंद्रित करा ना. तुम्ही लोकांच्या मनातलं वाचता, तुम्ही काय मोठे योग आहेत का, योग पुरुष आहेत काय? जीवनामध्ये ना ही पाच कामे करायचे सोडून द्या. तुमचं मन तुम्हाला पाच मिनिट डोळे बंद करून बसू पण देत नाही. चार गोष्टी तर तुम्हाला जीवनात सोडूनच द्यायच्या आहेत. हार जीत तर हा वेगळी गोष्ट आहे बरं का. कोणी जिंकतं कोणी हारतं, अंतिम यात्रा ही सर्वांची निघते आणि ती सर्वांची सारखीच निघते. ज्याच्यापाशी ताकद शक्ती नाही राहत त्याच्याजवळ उत्साह कधीच राहत नाही. या गोष्टींना सोडून द्या सर, घाबरायचं नाही. आज माझ्या एका मित्राचा मला कॉल केला आणि विचारलं, माझ्या जीवनात उत्साहाची कमी का आहे? मी बोललो, बालीचं नाव ऐकलं आहे का? बोलला हा. तर मग त्याच्यामध्ये उत्साहाची कमी आहे का? बोलला नाही, तो तर खूप उत्साही होता. मी बोललो हो होता. रावणामध्ये उत्साहाची कमी होती? तो तर श्रीरामप्रभूशी भेटला. तर हार जीत ही वेगळी गोष्ट आहे, हा तर एक गेम आहे सर. अंत्यविधी सर्वांचा समानच निघतो, सर्वांनाच मारावं लागतं. कुणाला सोन्या चांदीच्या किंवा हिरांच्या माळा घालून गाडलं किंवा जाळलं जात नाही, बरोबर ना? जुन्या काळात असे करायचे, ती राजपरंपरा होती, पण तो काळ वेगळा होता. जन्म आणि मृत्यू सारखाच असतो. मी परत परत ही गोष्ट सांगतोय आता. बाली आणि रावण यांना उत्साह का होता याचं कारण काय? त्यांच्याजवळ ताकद नसेल, ज्या ज्याच्याजवळ ताकद नसेल त्याच्याजवळ उत्साह नसतो. लक्षात ठेवा मी काय म्हटलो, ज्याच्याजवळ ताकद नसेल ना त्याच्याजवळ उत्साह नसतो. कोणती ताकद? मनाची आणि शरीराची, या दोन्ही पाहिजेत. मनाची आणि शरीराची ताकद या दोन्ही पाहिजेत. शरीराची ताकद कशी वाढेल? योग आणि व्यायाम केल्यानं. आणि मनाची मनाची ताकद ध्यान केल्यानं, धारणा केल्यानं मनाची ताकद वाढेल. ताकद वाढली ना तर उत्साह आपोआप वाढतो सर.
आणि उत्साह वाढल्यानंतर तुम्ही तुमचं जे ध्येय आहे ना ते अचीव करण्यापासून तुम्हाला कोणीच अडवू शकत नाही सर. एके दिवशी एक राजकुमार गौतम बुद्धांकडे गेला, त्यांना शरण गेला आणि म्हणाला, तुम्ही परत परत सारखं सारखं सांगता की ध्यान कर, ध्यान कर, मन केंद्रित कर, लक्ष केंद्रित कर. आम्ही डोळे बंद करून बसतो पण आम्हाला पाच मिनिट पण तसं बसता येत नाही, आमचं मन दुसरीकडे भरकटत असतं. तर याच्यावरती बुद्ध हसले आणि म्हणाले, विचार कर, मन तुझंच आहे ना, ते माझं आहे का? तुझंच मन आहे. अशी कोणती गोष्ट जर माझी असती तर तू मला बोलला असता की माझं मन आहे भावा, ती माझी आहे, तू मला बसून का देत नाही? तुझंच मन आहे ना सर, तुमचंच मन आहे. तुम्हाला एक मिनिट पण डोळे बंद करून बसून देत नाही. तुम्ही विचार करता की ती मन तुम्हाला राजा बनवेल, मोठा कलेक्टर बॅरिस्टर बनवेल, की जे मन तुम्हाला एक मिनिट शांत बसू पण देत नाही. दिल्लीमध्ये शिकून, बंगलोरला शिकून, की विद्याचे माहेरघर समजलं जाणारं पुण्याला शिक्षण घेऊन, फक्त बहाणा आहे. दिल्लीमध्ये खूप मस्त शिक्षक आहेत, खूप चांगलं शिकवतात, खूप मोठमोठ्या मेरिट लिस्ट लागतात, अमुक तमुक, फक्त बहाणे आहेत ते. खूप सारे विद्यार्थी अशा परिस्थितीमधून येतात की ज्यांचे आई वडील गावी शेती करून, मोलमजुरी करून त्यांना चांगलं शिक्षण भेटावं यासाठी एक एक रुपया साठवून ठेवतात. का तर मुलानं बाहेर जावा, त्याला चांगलं शिक्षण भेटावा, मोठ्या कॉलेजमधून ऍडमिशन घ्यायचे त्याला, यासाठी ना की आपल्या मुलांना शेतातच राबावं, आपण जे काम केलं, मोलमजुरी केली तेच आपल्या पण मुलांना करावं, असं कोणत्या आईवडिलाला वाटतं का? प्रामाणिकपणे सांगा ना, नाही वाटत ना. पण हा विचार मुलं किंवा विद्यार्थी कुणी करतंय का? एकदा स्वतःच्या मनाला प्रश्न विचारून पहा. मुलं दिल्लीला अडीच तासाचे लेक्चर ऐकण्यासाठी जातात आणि इथं पाच मिनिट पण ते डोळे बंद करून बसू शकत नाही, आणि अडीच तास कोचिंगला काय करणार? पाच मिनिट जेव्हा बसून दाखवसाल ना तेव्हा तुम्ही अडीच तास तुम्ही लक्ष देऊन ते कोचिंग अटेंड करसाल ना. चार गोष्टी सोडून द्या, मी सांगतो जीवनामध्ये चार गोष्टी सोडून द्या. दुसऱ्यांच्या मनात काय चाललंय पहिली गोष्ट, ही अशी गोष्ट आहे ना सर का ती मनाला भरकटण्यासाठी खूप मोठी जबाबदारी पार पाडते. दुसऱ्यांच्या मनात काय चाललंय यातच आपलं निम्म आयुष्य जातं.
मी मामाला सांगितलं की मी तयारी करायला दिल्लीला चाललोय शिक्षणासाठी, तर ते मनातून हसत होते. तर मला समजलं की ते काय विचार करतात ते. आता तू कसा विचार केला की त्यांच्या मनात काय चाललंय, आणि जर निगेटिव्ह विचार केला असेल मग? आजकाल जगात आहे ना नव्वद टक्के लोकांना माहीत आहे की दुसऱ्याच्या मनात काय चाललंय. त्यांना खूप इंटरेस्ट असतो आणि त्यांना समजतं, ते योग पुरुष आहेत की लोकांच्या मनात काय चाललंय, हा मला तुझं मन वाचता येतंय. तुम्ही फक्त याकडे लक्ष द्या ना की तुमच्या मनात काय चाललंय, तुम्हाला नंतर पुढे काय करायचंय. दुसऱ्यांच्या बद्दल एवढा लगाव का? दुसऱ्यांच्या बद्दल एवढी आतुरता का? तू लगेच विचार केला की दिल्लीला शिकायला चाललोय आणि मामाच्या मनात काहीतरी असं आलंय, तुला काय मामा त्याची मुलगी देणार असं तू समजलंस काय? मनाची शांती ही एक फक्त गोष्ट एका गोष्टीवर अवलंबून आहे आणि ती बाहेर भिरकटली नाही पाहिजे, कुठे कुठेतरी ड्रायव्हट नाही झाली पाहिजे तुमचं ध्येय सोडून. त्यामुळे दुसऱ्यांच्या मनात काय चाललंय याचा विचार तुम्ही करूच नका. पॉईंट दुसरा, लोक काय म्हणतील सोडून द्यायला शिका तुम्ही की लोक काय म्हणतील. जर मी यशस्वी नाही झालो तर लोक हसतील. हो, हसतीलच ना. तुम्ही जर जिंकले तर त्यांना मान खाली घालून तुमच्या पुढे राहावे लागेल ना. ते का हसतात माहिती आहे का? वाचलो वाचलो, नाहीतर या मूर्खासमोर मला मान खाली घालून राहावं लागलं असतं असं त्यांना वाटतं ना. महाभारतामध्ये अर्जुनाला विचारलं, तुला त्या झाडावरती पक्षी आहे त्याचं काय दिसतंय? तर त्या अर्जुनाने सांगितलं, मला फक्त त्याचा डोळा दिसतोय. फक्त आपल्या ध्येयापासून तुम्ही वंचित होऊ नका, ध्येयावर लक्ष केंद्रित करा. ध्येयापासून आपल्या लक्ष्यापासून लांब जाऊ नका, भरकटू नका. हे जे मंत्री संत्री असतात ना, त्यांना वाटतं की त्यांच्या पुढे सर्वांनी मान खाली घालून नमस्कार करावा, हा सर, हा सर, हा साहेब, हा साहेब, या साहेब. या लोकांना नंतर समजते, जेव्हा पद जाते ना किंवा ते रिटायर होतात ना, तेव्हा भेटा त्यांना. लोकांचं काय आहे, हसणं. त्यांचा धर्म आहे हसणं आणि हसलंच पाहिजे. जर लोक तुमच्यावर हसत नसतील ना तर तुम्ही जगून पण मेलेले आहात सर. लोक हसली म्हणून मनात आग पेटू द्या ना, आणि तुम्ही ठरवलेल्या ध्येयापर्यंत मेहनत करत राहा. त्या हसणाऱ्या माणसांना दाखवून द्या तुम्ही काय आहात आणि त्यांना धन्यवाद द्या की ते तुमच्यावर हसलेत म्हणून. त्यांचं त्याच हसणाऱ्या लोकांमुळे तुम्ही आज स्वतःला सिद्ध केले ना, आणि आज ताट मानेने त्यांच्या पुढे तुम्ही उभे आहात.
पॉईंट नंबर तीन, सोडून द्यायला शिका. वेळ वेस्ट घालवणे, वेळ वाया घालवू नका. एकदा की एक्झाम संपली असं वाटायचं आपल्याला की आता खूप खेळणारे, मामाच्या घरी जाणारे, इकडे फिरायला जाणारे, तिकडे फिरायला जाणारे, असं खूप वाटायचं. एक्झाम संपायची वाटच बघायचो आपण की एकदा एक्झाम कधी एकदाची संपते आणि मी मजा करतोय, हे करतोय, ते करतोय, मित्रांबरोबर इकडे जातोय, तिकडे जातोय, याची वाटच बघायचो. हे खेळायचं, ते खेळायचं. सर पण आता पण असं राहिलंच नाही. आता इंस्टाग्राम आलं, फेसबुक आलं, लोकांना काय आवडतंय बघा जरा. काल एक व्हिडिओ पाहिला, भाभीने देवर के उडाये होश, आणि त्याचे सहज व्ह्यू पाहिले मी तर नव्वद लाख व्ह्यूज. बापरे, इतक्या लोकांना तो व्हिडिओ आवडला, इतक्या लोकांनी तो व्हिडिओ पाहिला. आणि दुसरा व्हिडिओ मी बघितला तर तर तो असा होता, ध्यान केल्याचे फायदे काय होतात. त्याला किती व्ह्यू असावे? दोन हजार व्ह्यूज. म्हणजे बघा ही तफावत किती आहे की लोकांना वेळ कुठं घालावा किंवा कोणत्या गोष्टीत घालावा हे सुद्धा कळत नाही. आणि तुम्ही स्वप्न बघताय मोठमोठे राजा व्हायचे, हे शक्य आहे का सर? सांगा मला, हे शक्य आहे का? नाही ना. आपण बोलतोय या इंग्रजांनी देशाचं वाटोळं केलं, इंग्रजांनी देशाला लुटलं, किंवा नेत्यांनी महागाई वाढवली, खर्च वाढला, सरकार आपल्याकडे लक्ष देत नाही, सरकार आपल्याला मूर्ख बनवतंय, आपल्याला गाजर दाखवतंय. मी तर म्हणतो तुमचा मेंदूच मेलेला आहे सर, तुमचा आहे ना मेंदूच मेलेला आहे, त्याला गंज आलेला आहे. गेम खेळताय ना तुम्ही, कोणता गेम आहे तो लहान मुलांचा? हा, temple run, temple run game. तुम्हाला गेम खेळायचा ना सर, तर मग चेस खेळा. काय गेम आहे सर, मोबाईलवर खेळा तो गेम, टॉप लेवलवर जाऊन खेळा तो गेम, छान आहे ना, त्याने मेंदूचा विकास तरी होईल. पुस्तके वाचा, एकापेक्षा एक छान पुस्तके आहेत, त्यांनी तुमचं कॉन्फिडन्स वाढेल, कॉन्सन्ट्रेशन वाढेल. पुस्तके वाचा तुम्ही, योग करा, ध्यान करा, व्यायाम करा, या गोष्टीवर वेळ वाया घालवा ना तुम्ही, चांगल्या गोष्टीवर वेळ वाया घालवा. एका दिवसात काहीच होत नाही. रोज करा, कंटिन्यू करा, रोज करा, आज केलं उद्या पण करा, सवय होईल ना. नुसत्या फालतू गोष्टींवर आणि नुकसान करणारे किंवा वाईट गोष्टी आहेत त्या सोडून द्यायला शिका. चांगल्या सवय आत्मसात करा. चांगल्या सवयी माणसाला आत्मसात करायला वेळ जातो किंवा लवकर शिकत नाही, वाईट गोष्टी लगेच घेतो. का तर तुम्ही ध्यान करत नाही, स्वतःला इम्प्रूव्हमेंट करत नाही, स्वतःचं लक्ष तुमच्या ध्येयाकडे केंद्रित करत नाही.
पॉईंट नंबर चार, सोडून द्यायला शिका की माझ्यापेक्षा मोठा कोणीच नाही. मी हा मी असा मी तसा, माझ्यापेक्षा मोठा कोणीच नाही. आपण सर्व एकाच मातीचे आहोत ना, एकाच माती जन्माला आलोय, एकटेच आलोय आणि एकटेच जाणार, हे विसरून चालेल का? कुणाचं पद किंवा दौलत कायम अमर राहणार नाही कधीच, कधी ना कधी मातीत जाणारच आहे सर. पद प्रतिष्ठा काय येतात आणि जातात सर. राजाला रंक व्हायला वेळ लागत नाही, त्यामुळे ग काढून टाका. ग ग म्हणजे गर्व, इगो, तो काढून टाका सर. माझ्यापेक्षा मोठा कुणीच नाही. शिक्षण हे फक्त नोकरी करण्यासाठी नाही. तुम्ही डॉक्टर इंजिनियर बनशाल हो, पण त्या अगोदर एक जबाबदार आणि जिम्मेदार असणारा नागरिक बना ना. लोकांचा सन्मान करा, इज्जत द्या. ते तुमच्यावर हसताय तरी पण सन्मान द्या. जे आपण देतो तेच उगवतं, जे आपण देतो तेच आपल्या वाट्याला देखील येतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा.